मालदीव म्हणजे सेलिब्रिटींचं हब. अनेक सेलिब्रिटींचे सो कॉल्ड स्टेटस टिकवणारं ठिकाण. सोशल मीडियावर नेहमीच कुठल्या ना कुठल्या बॉलिवूड सेलिब्रिटींची मालदीव वारीची स-, सोशल मीडियावरती पोस्ट असतेच, पण यावेळेस मात्र या सेलिब्रिटी स्टेटस मिरवणाऱ्यांना मिर-, मिरवणाऱ्यांना धक्का दिलाय तो म्हणजे आपल्या हटके स्टाईलनं सोशल मीडियावरती धुमाकूळ घालणाऱ्या डॉली चहावाल्यानं. असं नेमकं काय केलंय डॉली चहावाल्यानं आणि यावेळेस तो नेमका कुठे आहे, का चर्चेत आलाय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
टपरी चालवणारा डॉली चहावाला आता थेट मॉल परदेशी पर्यटक. हो, तो मालदीवला पोचलाय. सर्वसाधारण देहयष्टी असणारा, काल परवापर्यंत नागपूरमध्ये चहाची साधी टपरी चालवणारा डॉली चहावाला आता थेट मालदीवमध्ये जाऊन चहा विकतोय. या व्हिडिओत तो आपल्या नेहमीच्याच अंदाजात चहा बनवताना दिसतोय आणि मालदीवमध्ये फिरायला आलेल्या परदेशी पर्यटकांना हा चहा प्यायला सुद्धा देतोय. त्याच्या आजूबाजूचे लोक त्याच्या चहा बनवण्याच्या या हटके स्टाईलकडं अगदी आश्चर्यचकित होऊन आणि कौतुकानं पाहतायत. तर बऱ्याच जणांनी त्याच्यासोबत फोटोज सुद्धा काढलेत. डॉली रातोरात चर्चेत आला तो म्हणजे जगातल्या सर्वात श्रीमंत लोकांच्या यादीत समाविष्ट असले.